ते प्रत्येक गावातल्या वीस टक्के लोकांच्या खात्यामध्ये अनुदान दिलं. आता हे वीस टक्के लोकांनाच का दिलं? यापूर्वी देखील माननीय फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली होती, आठवते का? तर त्यावेळेस कर्जमाफीची घोषणा, कर्जमाफीची अंमलबजावणी, कर्जमाफीच्या याद्या आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या कर्जमाफी याच्यामध्ये पाच वर्षे गेलते आणि पाच वर्षात त्यांचं सरकार हे त्याचा कार्यकाळ पूर्ण केलता. लोकांच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती हे राज्यकर्ते निवडून येतात, परंतु ते लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी नाही, तर ते स्वतःचे प्रश्न सोडण्यासाठी निवडून येतात, स्वतःची मालमत्ता जमा करण्यासाठी निवडून येतात, स्वतःच्या मालमत्तेचं, संपत्तीचं संरक्षण व्हावं यासाठी ते राजकारणामध्ये असतात. हे सरकारी पैशातून लोकांना विकत घेण्याचे धंदे आहेत. शेतकरी बांधवांनो, पार्थ पवारचा जमीन घोटाळा आणि जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची दिलेली धमकी या दोन घटनामध्ये एक बाब पाठीमागे पडली आणि ती म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्याचबरोबर अतिवृष्टीचं अनुदान. अशा काही घटनासमोर चर्चेमध्ये येतात आणि त्या चर्चेमध्ये लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते पाठीमागे ढकलले जातात. कालचंच एक वक्तव्य आहे माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं. अजित पवार म्हटले की कर्जमाफी आम्ही शंभर टक्के देऊ, पण कधी हा मार्च गेल्यानंतर पुढच्या मार्चला आम्ही शेतकरी कर्जमाफीचा अर्थसंकल्प सादर करू. आता उद्याचा जो येणारा मार्च आहे तो मार्च जर बघितला तर दोन हजार सव्वीसचा मार्च आहे आणि दुसरा मार्च म्हटल्यानंतर कुठं कधीचाच मार्च येईल, दोन हजार सत्तावीसमधला मार्च, म्हणजे दोन हजार सत्तावीसला हे शंभर टक्के कर्जमाफी देणार. आता कर्जमाफीची घोषणा दोन हजार सव्वीसला, कर्जमाफीची अंमलबजावणी आणि त्याचं परिपत्रक काढलं जाणार दोन हजार सत्तावीसला, कर्जमाफीच्या याद्या बनवल्या जाणार दोन हजार अठ्ठावीसला आणि अंशतः काही लोकांच्या खात्यामध्ये म्हणजे प्रत्येक गावातल्या दहा वीस लोकांच्या खात्यामध्ये ही कर्जमाफीची रक्कम दिली जाईल आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती लढली जाईल. थोडक्यात लोकांना जे काही अनुदान दिलं जातं आहे, लोकांना जे काही आमिष दाखवलं जातं आहे, हे सरकारी पैशातून लोकांना विकत घेण्याचे धंदे आहेत. कारण शेतकऱ्यांना जर खरोखर अनुदान द्यायचंच असतं तर त्याला वेळ कशाला, किंवा कर्जमाफी द्यायची असेल तर त्याला वेळ लावायची काहीच गरज नाही. आता कर्जमाफी हा खूप लांबचा प्रश्न आहे, परंतु सध्या ते अनुदान वाटप चालू आहे, अतिवृष्टीचं अनुदान वाटप चालू आहे. आता अतिव अतिवृष्टी होऊन दोन महिने झाले, दोन महिन्यापासून एक महिना याद्या बनवण्यात गेला, पंचनामे करण्यात गेला आणि आता जे काही अनुदान दिलं ते प्रत्येक गावातल्या वीस टक्के लोकांच्या खात्यामध्ये अनुदान दिलं. आता हे वीस टक्के लोकांनाच का दिलं? कारण लोकांना खात्री पटावी की अनुदान मिळणार आहे आणि आपल्या गावातल्या काही लोकांच्या खात्यावरती अनुदान आलेलं आहे. म्हणजे काय होतं की लोकांची जी काही रोष आहे, लोकांचा जो काही अविश्वास आहे सरकारप्रती, तो कुठेतरी सौम्य करायचा आणि त्यानंतर मग आपलं दमानी रहाट गाणं चालू ठेवायचं. आता हे अतिवृष्टीचं अनुदानसुद्धा हे कधीपर्यंत येत राहील माहिती आहे का? की हा मार्च जाईल आणि जूनपर्यंत हे अनुदान येत राहील. बच्चू कडूंनी जे काय मोर्चा काढला होता शेतकरी कर्जमाफीचा, तर त्यावेळेस काय शब्द देण्यात आला होता की जूनमध्ये आम्ही कर्जमाफी देऊ. परंतु आता कर्जमाफी सोडून द्या, जूनपर्यंत अतिवृष्टीचं अनुदान वाटपच संपणार नाही. त्यामुळं ही वेळ मारून न्यायची, हळूहळू हळूहळू वेळ मारून न्यायची, हे सरकारचं धोरण सध्या स्पष्ट जाणून येतं. त्याचं कारण असं आहे, यापूर्वी देखील माननीय फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली होती, आठवते का? तर त्यावेळेस कर्जमाफीची घोषणा, कर्जमाफीची अंमलबजावणी, कर्जमाफीच्या याद्या आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या कर्जमाफी याच्यामध्ये पाच वर्षे गेलते आणि पाच वर्षात त्यांचं सरकार हे त्याचा कार्यकाळ पूर्ण केला आणि त्यानंतर ते म्हणाले होते की आता मी पुन्हा येईल, परंतु काही अडचणीमुळं ते काही पुन्हा येण्याची शक्यता दिसली नाही आणि म्हणून उर्वरित कर्जमाफी ही उद्धव ठाकरे यांच्या सरकारला पूर्ण करावी लागली. म्हणजे थोडक्यात एकच गोष्ट त्याची जाहिरातबाजी करीत करीत इतक्या लांब लांबपर्यंत लांबवायची की लोकं तिष्ठून तिष्ठून वाट बघून बघून मेले पाहिजेत आणि त्या आशेवर त्यांची निराशा झाली पाहिजे. इतकी उद्विग्नता शेतकऱ्यांच्या मानसिकतेमध्ये, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये हे राज्यकर्ते पेरत आहेत. थोडक्यात काय, तर शेतकऱ्यांसाठी मदत करण्याची इच्छा ही कोणालाच नाही आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं असं कोणाला आतापर्यंत वाटत होतं? असं कुठलं सरकार आहे की खरोखर शेतकऱ्यांसाठी ते तळमळीनं काम करते? एकच नेता शेतकऱ्यांसाठी होता आणि तो म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील. ज्यावेळेस ते पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आले तर त्यावेळेस ते एकही दिवसाचा विलंब न करता लोकसभेच्या कामकाजासाठी हजर राहिले, परंतु तिथं एकही खासदार उपस्थित राहिलेला नव्हता. ज्यावेळेस त्यांनी हा जाब विचारला लोकसभेच्या अध्यक्षांना काँग्रेसच्या, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अण्णा म्हटले एवढ्या लवकर निवडणुका संपल्यानंतर लोक हार तुरे आणि सत्कार घेण्यामध्ये छानचं एक वर्ष जातं, तर त्यांचे लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी उरलेले चार वर्ष आहेत म्हणले तुम्ही इतक्या लवकर का आले? थोडक्यात सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की लोकांच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती हे राज्यकर्ते निवडून येतात, परंतु ते लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी नाही, तर ते स्वतःचे प्रश्न सोडण्यासाठी निवडून येतात, स्वतःची मालमत्ता जमा करण्यासाठी निवडून येतात, स्वतःच्या मालमत्तेचं, संपत्तीचं संरक्षण व्हावं यासाठी ते राजकारणामध्ये असतात. हे साधं गणित आपल्याला कळत नाही आणि तरीसुद्धा आपण प्रत्येक निवडणुकीसाठी पैशावालाच उमेदवार गाठतो, पैशावालाच निवडून यावं असं आप वाटतं. थोडक्यात आपल्या ऱ्हासाचे, आपल्या दारिद्र्याचे कारण आपण आहोत, दुसऱ्यांना दोष देण्यात देऊन काही उपयोग नाही. आणि असं जर असेल तर आपलं भलं कधीच होणार नाही. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी ह्या अपेक्षा पण सोडून द्यावी की आमचं आमचा उद्धार होईल, आमचं भलं होईल. कारण जे शेतकरी राज्यकर्त्यांच्या दारात पडलेले असतात आणि शेती सोडून जे गुलाम मानसिकतेनं सतत पुढाऱ्यांची वाहवा करीत असतात, अशा शेतकऱ्यांचं थोडंफार भलं होतं, कारण त्यांना जगण्यापुरतं का होईना इथं मिळतं, परंतु बाकीच्यांना कष्ट केल्याशिवाय, घाम गाळल्याशिवाय त्यांच्या नशिबामध्ये पैसा येत नाही. आणि पैसा जर नाही आला तर त्यांच्या मुलांचं शिक्षण, आरोग्याचं आरोग्य असे विविध प्रश्न त्यांच्या जीवनातून संपत नाहीत. थोडक्यात शेतकरी जो प्रामाणिक आहे तो तसाच खितपत पडावा, तो तसाच लाचार होऊन जगावा, तो तसाच तिष्ठत तिष्ठत त्या त्याचा जन्म काठाला लागावा, ही मानसिकता राज्यकर्त्यांची असते, ही मानसिकता सत्ताधाऱ्यांची असते. सत्ता ही गोरगरिबांच्या घामावर, श्रमावर तरलेली असते आणि तरी देखील आपल्याला आपला घाम गळतो, आपलं रक्त गळतं, तरी आपण त्यातून सावध होत नाहीत. हे खूप मोठं दुर्दैव आहे. आता कालचाच प्रश्न जर घ्या, खरा असो आता अथवा खोटा असो, शासनाच्या जमिनी कवडीमोल किमतीमध्ये राज्यकर्ते स्वतः खरेदी करतात आणि त्यावरती मोठमोठाले इमारती बांधतात, मोठमोठाले उद्योग स्थापित करतात आणि पैसे कमवतात. परंतु सर्वसामान्य माणसांनी एखाद्या गुंठ्यावरती जरी अतिक्रमण केलं तर त्याचं घर पाडण्यात येतं, त्याला जेलमध्ये टाकण्यात येतं, त्याला फार मोठी शिक्षा दिली जाते. हे आजचं वास्तव आहे. कोणाचं नाव घेणार नाही, कोणाचं या ठिकाणी समर्थनही करणार नाहीत, कारण आमचे प्रश्न हे आमचे आहेत आणि आणि ते प्रामाणिकपणे सोडवणारे नेते आम्हाला हवे आहेत. एवढंच. धन्यवाद.